चैत्र नवरात्र आली आता. 9 दिवस काही लोक फळे खाऊन आणि दूध पिऊन उपवास करतात. अशा वेळी आपल्याकडे फळे आणि केळी अवेलेबल असतातच. कधीकधी केळी जास्त असतात आणि पिकून जातात. जास्त पिकलेली केळी असतील, फेकून न देता त्याचा अशा प्रकारे वापर करा. जर का जास्त पिकलेली केळी असतील काळी सालवाली, तर हा पदार्थ त्या केळीचा खूप छान लागतो आणि पोटही चांगले भरते, घरचेसुद्धा आवडीने खातात. तर इथे मी 4 मोठी केळी घेतली आणि आपल्या घरच्या व्यक्तींचा अंदाज बघून केळी घ्या. केळी पहिली स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर साल काढून मोठ्या बाऊलमध्ये ठेवून द्यायची आहे. अशा मोठ्या भांड्यामध्ये हा पदार्थ बनवायला सोपा जातो. तर सुरीने याला पहिले अशा प्रकारे कापून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे चांगले. कधी काय होतं, उपवास असतो पण साबुदाणा खिचडी किंवा इतर काही पदार्थ बनवायला वेळसुद्धा नसतो आणि नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर अशा प्रकारे सुरीने तुकडे केल्यानंतर फोकच्या साहाय्याने याला मॅश करून घ्यायचे. इतके मॅश करायचे की त्या केळीचा गाळ झाला पाहिजे. आणि हा पदार्थ बनवायला जास्त वेळ नाही लागत, 5 ते 6 मिनिटे लागतात. 3 टेबलस्पून साखर घालून घ्यायची. साखर जर जाड असेल तर मिक्सर जारमध्ये वाटून घ्या किंवा पिठी साखर असेल तर पिठी साखर घाला, म्हणजे साखर विरघळायला मदत होईल. साखर अगोदर का घालून घेतली? केळीमध्ये साखर घातल्यानंतर चांगला पाक तयार होतो. काही वेळेला काय असतं, केळी गोड असतात किंवा नसतात सुद्धा. साखर तुमच्या आवडीनुसार घालून कमी जास्त करून केळीमध्ये घालून घ्यायची. आता इथे 1 कप दूध घालून घ्यायचे. दूध चांगले गरम करून थंड करून घालायचे. हा पदार्थ बनविण्यासाठी केळीचा वापर जास्त आणि दुधाचा वापर कमीच असतो, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि हा जुना आणि फार पारंपरिक पदार्थ आहे. मोठी पळी घालून चांगले ढवळून घ्यायचे, म्हणजे साखर सगळीकडे मिक्स झाली पाहिजे. तर अशा प्रकारे दाटसर हा पदार्थ बनवायचा. असा हा जुना आणि पारंपरिक पदार्थ तुम्हालासुद्धा माहितीच असेल. याला आपण शिकरण बोलतो. आता याला बाऊलमध्ये मी काढून घेते. आणि शिकरण म्हटले की लहानांपासून अगदी थोरांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा. चपातीबरोबर खायचा असेल तर चपातीबरोबर खा किंवा उपवास असेल तो उपवासासाठी अतिउत्तम आहार. नुसती केळी खाऊन कंटाळा येत असेल तर अशा प्रकारे 1 कप दुधामध्ये शिकरण बनवून खायचे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.